संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर गोवा भेटीवर असतानाच जम्मू काश्मीरमधील उरीमध्ये लष्करच्या मुख्यालयावर दहशतवाद्यांचा हल्ला झाला देशाच्या सीमा असुरक्षित असताना संरक्षण मंत्र्यांचे वारंवार गोव्यात येणं अयोग्य असल्याची प्रतिक्रिया काँग्रेस प्रवक्ता कवठणकर का यांनी व्यक्त केली आहे या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून पर्रिकर यांना दिल्लीतच तैनात ठेवावं अन्यथा त्यांना गोव्यात पाठवावं अशी विनंती केली जाईल अशी माहिती कवठणकर यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत केली जम्मू कश्मीरात जो आर्मी कॅम्पचे अटॅक झालो पहिली म्हणल्यार आम्ही mm. काँग्रेस पक्षाचे वतीन ते गजालीचो निंदा करता वी कंडेम दॅट अटॅक वेरी स्ट्राँगली एट द सेम टायम वी पे ट्रिब्यूट टू द ब्रेव्ह सोल्जर्स हू आर मार्टियर्ड इन दॅट अटॅक कॅन अ कंट्रीज डिफेन्स मिनिस्टर वीच इज हॅव्हिंग सच अ वॉलेटाल सिच्युएशन ऑन इट्स बॉर्डर एन सच अ टेन्स एक्टिविटीज गोईंग ऑन अफोर्ड टू स्पेंड सो मच ऑफ टाइम ऑन मेकिंग हंड्रेड फुल कॉल्स टू चेक विद रि टू अ सर्वेट इज कंडक्टेड इन अ व्हेरी स्मॉल स्टेट ऑफ कंट्री शॉकिंग डेट अ फेन्स मिनिस्टर कॅन मेक हंड्रेड कॉल्स टू फाईंड आउट अबाउट अ सर्वेट इज गोईंग ऑन इन द स्मॉलस्ट स्टेट ऑफ अवर कंट्रींग इज द डिफेन्स मिनिस्टर ऑफ कंट्रीसर की आपण आता गोय्यमंत्री ना गोयचं लिडर ऑफ ऑपोजिशन न पण आपण आता देशाचं रक्षा मंत्री असा म्हणून आणि आपण चढ वेळ आणि चढ कॉन्सन्ट्रेशन देशाचे देशा सुरक्षेचे आणि डिफेन्स सेक्टरचे आमच्या कंट्रीच्या ते स्ट्रेंथन करपक दिवस असल्या राजकारणात ना खूपच पाव एवरी विकेंडाक तो हा येतो येऊतो आणि ताजे घर बट अवर कन्सर्न इज दॅट काल जे अटॅक झाला ही इमिजिएटली रश टू दिल्ली अँड फ्रॉम देर आय गेस ही वेंट टू द आर्मी बेस वेर द अटॅक हॅपन बट द क्रुशियल टाईम डेट ही स्पेंड इन द एअरक्राफ्ट ऑलमोस्ट टू अँड टू अँड हाफ अवर अडेज वरां जर लागतात दिल्ली वसपास तो टाईम असं ज्या टायमार ऑर्डर्स जय असतात द फोर्सीस कमांडर्स वॉन्ट ऑर्डर्स फ्रॉम द पॉलिटिकल लिडरशीप आणि डिफेन्स मिनिस्टर स्पेन टू अँड हाफ अवर इन द फ्लाइट एट सच क्रुशियल टाईम गॉड सेव्हर कंट्रीस इज अ इशू विच शूड नॉट बी पॉलिटिसईज आर द फॉर्म ओपिनियन दॅट सच इशू शुड नॉट बी पॉलिटीसाइज वी आर कंप्लीटली विदर्मेंट टू फाईट द टेरिजम कन्सर्न फॉर अवर नेशनल सेक्युरिटी वी आर गोईंग टू राईट टू द प्राईम मिनिस्टर टू कॉल द फेन्स मिनिस्टर मनोहर परिकर इन इस चेंबर एन्ड आरिम इफ ही इज सिरियस इन हिज बिझनेस एज अ फेन्स मिनिस्टर ऑर इज इंटरेस्टेड इन हँडलिंग गोवा पॉलिटिक्स